तळोजा येथील बी. के. पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीच्या बी. फार्मच्या पहिल्या बॅचचा मुंबई विद्यापीठाच्या क्षेत्र 8मध्ये 90% निकाल लागला. या यशानिमित्त विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संस्थाध्यक्ष बबनदादा पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. या परीक्षेत प्रथम क्रमांक पाटील ध्रुवी दिनेश, दुसरा क्रमांक म्हस्के संकेत वसंत आणि तिसरा क्रमांक सूर्यवंशी ऋतुजा यांनी पटकावला असून या विद्यार्थ्यांचा सत्कार बबनदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला MJ biopharma कंपनीचे जनरल मॅनेजर विजय नागरे उपस्थित होते. त्यांनी दरवर्षी चार विद्यार्थ्यांना नोकरीची संधी देण्याचे आश्वासन दिले. यावेळी बबनदादा पाटील यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत योग्य दिशा देणे हे संस्थेचे उद्दिष्ट आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणुकीतून प्रेरणा घेत आम्ही गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी देतो. आमच्या शाळेत डोनेशन नाही आणि फी ही फक्त 30-35 हजार असल्याने सर्व स्तरातील विद्यार्थी येथे शिकतात. हीच आमची खरी संपत्ती आहे.
तसं बघितलं तर फील व्हेरी ऑनर्ड आणि पहिली बॅच आहे. या कॉलेजची पहिली बॅच पास आउट झालेली आहे आणि पहिली बॅच असल्याकारणाने मी एकच सांगू शकेन की आज हा 90% रिझल्ट ही खूप मोठी यशाची पहिली पायरी या कॉलेजने आज पार केलेली आहे. आणि स्टुडंटला पण 2 महिन्यापूर्वी मी इथे आलो होतो, त्यावेळेस आम्ही स्टुडंटचा एक टेक्निकल राऊंड घेतला होता. त्या राऊंडमध्ये सुद्धा मला मुलांचं जे स्किल आहे ते दिसून आलं आणि त्याच्या उपरांत मी या कॉलेजच्या 4 मुलांना माझ्या कंपनीत सिलेक्ट केलं आहे. तर प्रत्येक वर्षी मी बाबांना सांगू इच्छितो की मी प्रत्येक वर्षी असाच रिझल्टच्या अगोदर 2 महिने येऊन आणि प्रत्येक वेळेस 5 ते 6 मुलं आमच्या कंपनीत तुमच्या कॉलेजमधून सिलेक्ट होतील याचा परिपूर्ण मी प्रयत्न करणार. तर खूप खूप स्टुडंटला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
आपल्या पनवेलची मिताली पाटील आणि विमान अपघातामध्ये जे मृत्यू झालेले आहेत त्यांना आम्ही सर्वजण विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग माझ्यासह श्रद्धांजली वाहतात. कमल गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेचा बी फार्माचा PK. Patil institute उर्फ बबनदादा पाटील या कॉलेजचा निकाल बी फार्माचा काल लागलेला आहे. ही पहिली 4 वर्षाची बॅच आमची बाहेर निघत आहे.
हे विद्यार्थी बाहेर जात असताना त्यांचं आमच्याकडे राहतील, कुठे इंडस्ट्रीमध्ये जातील, कुठे सर्व्हिसला जातील, पण त्यांचं सत्कार करणं हे संस्थेच्या वतीनं आवश्यक असल्याने आम्ही आज तो त्यांचा गुणवंताचा सत्कार करत आहोत. यामध्ये 74 म्हणजे माझी नात दुर्वा दिनेश पाटील ही प्रथम आलेली आहे आणि तिच्याबरोबर सर्व जे विद्यार्थी गुणवंताने आलेले आहेत त्यांचं चेअरमन या नात्याने मी अभिनंदन करतो. नुसतं त्यांना शिकवून संस्था गप्प बसणार नाही. त्यांच्या आईवडिलांनी जी फीज भरलेली आहे, तो खर्च केलेला आहे, त्यांना शिक्षण दिलेलं आहे. आता शिक्षण दिल्यानंतर या मुलांचं कर्तव्य आहे, ज्या आईवडिलांनी आपली फीज भरलेली आहे, खर्च केलेला आहे, त्याची आई वडिलांना परतफेड करण्याची ही वेळ आहे. त्यासाठी मुलांनी उद्योग म्हणजे त्या स्वतः आता आपला मेडिकलचा दुकान टाकू शकतात. ज्यांची इच्छा असेल आपली पतपेढी आहे त्यातनं त्याला अर्थसहाय्य केलं जाईल. दुसरं, आत्ता ज्या कंपनीचे फार्माचे जनरल मॅनेजर आज इथे मुलांच्या स्वागतासाठी आलेले होते, त्याने ऑलरेडी 4 दिवसापूर्वी 4 मुलांना नोकऱ्या त्याच्या कंपनीत दिलेल्या आहेत. आणखी 4 मुलींना नोकऱ्या ते देणार आहेत. आम्ही इथे थांबत नाही, तर काल टाटा कंपनीचे देवेन साहेब, खारघरला जो टाटा हॉस्पिटल आहे तिथे जास्त मुलं फार्मसीमध्ये कामाला घेतली जातात. तर आम्ही काल देवेन साहेबांशी मी काल बोललेलो आहो, या मुलांची इच्छा कोणाला तिथे कामाला लागायचं असेल त्यांची लिस्ट आम्ही बनवू. कंपनी इथे आली तर उत्तम, ना तर या मुलांना आम्ही तिथे पाठवून घेऊ आणि त्यांची नोकरी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू. तसेच MGMचे मालक म्हणजे कांबोटा, बेलापूर, ठाणा, वाशी कदम साहेब हे माझे मित्र आहेत. नर्सिंग कॉलेजच्या उद्घाटनाला ते स्वतः इथं आलेले आहे आणि या मुलांची लिस्ट आम्ही MGM हॉस्पिटललाही पाठवणार आहोत. संस्था नुसतं फी घेणार, शिक्षण देणार आणि मुलांना वाड्यावर सोडणार नाही.
ज्या आईवडिलांनी जे खर्च केलं त्यांचे रिटर्न करण्यासाठी आमच्या संस्थेकडून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य मी त्यांना करेन. का आम्ही फी ही एकदम कधी घेतली जात नाही. आज CBSE पासून स्टेट बोर्डापर्यंत मुला शिकावी ही आमची कल्पना आहे. मी 10वी परत मुलांना मोफत शिक्षण देतो. आज त्याला 29 वर्ष पूर्ण होत आहे. तळोजे मजकूर येथे माझ्या वडिलांच्या नावावर कमलू पाटील विद्यालय आहे. त्या विद्यालयामध्ये 10वी परत फुकट शिक्षण गेलं, एकही रुपया फी घेतली जात नाही. आणि जे बाकी विद्यार्थी आहेत, तुम्हाला मी सांगतो, आमच्याकडे CBSEची फी जर रोड उलटून बाहेर गेले तर CBSEची फी 1 लाखाच्या वर आहे आणि 1 लाख रुपये डोनेशन आहे. आम्ही 1 रुपया डोनेशन घेत नाही. मॅडम, घेतो का?
Yes sir, correct.
न फी कितना आहे CBSE का?
नाही, आपण डोनेशन घेतच नाही.
फी किती आहे?
35,000 sir.
आणि 35,000 रुपये आम्ही फी घेतो CBSEची.
35.
आणि त्या 35,000मध्येही दुसरे कॉलेज अगोदर डोनेशन घेतात, फी घेतात. आम्ही तसं न करता 5,000 रुपयात आम्ही ॲडमिशन दिलं जातो आणि वर्षभर फी 3 वर आम्ही घेतली जातो. अशा प्रकारे मान्य शिवसेना प्रमुखांना मी शब्द दिला होता, गरीब विद्यार्थी शिकतील कसे? मला जेव्हा शाळा काढायचे होते तेव्हा साहेब मला बोलले, अरे बाबा तू मारामाऱ्या करतो, तू काय शिक्षण मुलांना द्यायची आणि शिक्षण आज माझ्याकडे 11 प्राचार्य आहेत आणि तेही डॉक्टरेट आहेत आणि नवीन नर्सिंग आहे, त्यांनाही याच कंपन्या कामाला घेणार. लॉ आहे ते कोण, मी आता कोर्टात गेलो ना, तुम्हाला सांगतो, कोकण भवन आणि पनवेल असे टाय घातलेले विद्यार्थी येतात, मी ओळखत नाही. साहेब, सर, आम्ही तुमच्या कॉलेजमध्ये वकील झालेलो आहोत. अशा या सर्व म्हणून आणि आता मुलांना नवीन संधी आम्ही देऊ इच्छितो का 4 वर्षात स्वतःचा दवाखाना मुलं काढू शकतात. फिजिओथेरपी शासनाने आम्हाला कॉलेज मान्य केलेलं आहे. 60 मुलाचा इंटेक दिलेला आहे. किती? 60. 4 वर्षे शिकल्यानंतर त्यासाठी आपण 7 मोठे डॉक्टरांची अपॉइंटमेंट केलेली आहे.
आणि या ऑगस्टमध्ये फिजिओथेरपी PT हा डॉक्टर होणार आहे आणि स्वतःचं हॉस्पिटल चालू करणार आहे. त्यातही या मुलांना आम्ही संधी देणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे, या प्रिन्सिपलवर मी जर भडकतो तरी पण काम करतात म्हणून गुणवत्ता मिळाली. या सर्वांना धन्यवाद देतो. आपण असेच मुलांना शिकवत जा आणि मुलांना प्रोत्साहन देत जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.